नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, सर्वप्रथम तर आपल्या सर्व साधक मंडळींना ज्योतिष कट्टाच्या वतीने या वैशाख महिन्यात येणाऱ्या अत्यंत महत्त्वपूर्ण दिवसाच्या म्हणजेच अक्षय तृतीया या दिवसाच्या आणि तिथीच्या अनेक अनेक शुभेच्छा. अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आपल्या सर्व मनोकामना पूर्णत्वाला जावो, आपल्याला भाग्याची चांगली साथ लाभो, आपल्या सर्वांना चांगलं दीर्घायुष्य आरोग्य लाभो, हीच ईश्वरचरणी मनोभावी प्रार्थना. या अक्षय तृतीयाच्या पर्व काळामध्ये कोणत्या साधना आणि उपासना करायच्या, कोणत्या धार्मिक गोष्टींना या दिवशी महत्त्व द्यायचं, याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या नंतर प्रकाशित होतो आहे. तेव्हा तो व्हिडिओ पाहायला बिलकुल विसरू नका. त्याबद्दलची अवश्य माहिती जाणून घ्या. त्याची संदर्भातली माहिती का महत्त्वाची, कारण अक्षय तृतीया या दिवशी केलेलं जे पुण्यकर्म आहे ते अक्षय राहतं. म्हणजे या साधना वर्गामध्ये पुन्हा एकदा सूचना देऊ इच्छितो की कुणीही भाग घेऊ शकतो. ज्यांना हा व्हिडिओ येतोय त्यांनी अवश्य भाग घेऊ शकता. आणि म्हणूनच या साधना वर्गाची दर महिन्याची मंत्र साधना या विषयाची माहिती घेण्यासाठी दर हिंदू महिन्याच्या 2 दिवस आधी हा व्हिडिओ प्रकाशित केला जाईल आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या चॅनलवर. त्याची कृपया नवीनच या चॅनलवर आलेल्या मंडळींनी अवश्य नोंद घ्यावी आणि अवश्य साधना जमेल तशी करावी. तेव्हा आपला Jyotish Katta हे चॅनल त्यासाठी अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जातं आणि आपला एकही व्हिडिओ आपण चुकवू शकत नाही. चला तर मग आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेऊया या वैशाख महिन्यातील उपासना कोणती करायची, सामूहिक उपासना. वैशाख महिना सुरू होणार आहे वैशाख शुद्ध प्रतिपदा सोमवार 28 एप्रिल आणि समाप्ती होणार आहे वैशाख अमावास्या मंगळवार 27 मे. मंडळी, या वैशाख महिन्यातील अक्षय तृतीया हा सर्वात महत्त्वाचा म्हणजे शुभ दिवस समजला जातो, कारण हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. अक्षय तृतीया हा दिवस म्हणजेच भगवान महाविष्णूंचा आशीर्वाद तर माता महालक्ष्मीची कृपा संपादन करण्याचा सर्वात मोठा मुहूर्त, तिथी, दिवस समजला जातो. भगवान महाविष्णू जी देवता जी आहे ती पालन करता, पोषण करणारी देवता असून माता महालक्ष्मी ही साक्षात संपन्नता, समृद्धी, धनप्राप्ती करून देणारी शक्ती आहे. त्यामुळे या दोन्ही देवतांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये नेहमीच सुख, समाधान, निरंतर समृद्धी, आर्थिक सुबत्ता यांची प्राप्ती होत राहते. आणि म्हणूनच या दोन्ही दैवी शक्तींच्या प्राप्तीसाठी व पूजेसाठी अक्षय तृतीयासारखा दिवस दुसरा नाही आणि मुहूर्त सुद्धा नाही. या दिवशी शुभ शकून म्हणून सोनं, चांदी यांची खरेदी केली जाते.
अर्थात काही मौल्यवान वस्तूंची सुद्धा आपण खरेदी करतो. धर्मशास्त्रात अशी मान्यता आहे की या दिवशी खरेदी केलेलं हे मौल्यवान धातू म्हणजे सोनं, चांदी, दागदागिने, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये भरभराट यायला मदत होते, संपन्नता यायला लागते. अर्थात या दिवशी काही कारणांमुळे आपण ही मौल्यवान सोनं, चांदी हे धातू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी अवश्य एखादं कुठलं तरी धातूचं भांडं प्रतिकात्मक म्हणून अवश्य खरेदी करावं, आपल्या घरी आणू शकता. वैशाख महिन्यातील हा शुभ दिवस आपल्या कुलदेवतेच्या आणि आपल्या पितरांच्या स्मरणाचा सुद्धा उपास्य दिवस, शुभ दिवस आहे. आणि म्हणून या दिवशी आपल्या कुलदेवतेला आणि पितरांना एकाच वेळेला आपण नैवेद्य दाखवत असतो व त्यांचे शुभ आशीर्वाद आपण घेत असतो. महाविष्णू यांच्या व माता महालक्ष्मीच्या एकत्रित उपासनेचा हा दिवस हे या वैशाख महिन्याचं वैशिष्ट्य. आणि म्हणूनच मंडळी, या वैशाख महिन्यात आपल्याला माता महालक्ष्मी आणि भगवान महाविष्णू यांच्याशी संबंधित मंत्र उपासना या संपूर्ण वैशाख महिन्यामध्ये करायची आहे. या महिन्यामध्ये आपल्याला महाविष्णूंचा जो महामंत्र आहे तो एक माळ करायचा आहे. आणि मंत्र कोणता? ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा त्रयोदशाक्षरी मंत्र आपल्याला रोज एक माळ करायचा आहे. अर्थात जास्तही करू शकता. तर हा मंत्र झाल्यानंतर 3 वेळा महालक्ष्मी अष्टक या स्तोत्राचं पठण करायचं. थोडक्यात काय, तर महाविष्णू आणि महालक्ष्मी यांची एकत्रित मंत्र साधना या संपूर्ण वैशाख महिन्यामध्ये आपल्याला साधनेमध्ये करायची आहेत संपूर्ण महिन्यासाठी. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्यांना शक्य होईल त्यांनी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 16 पाठ करायचे आहे. तर विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण करायला विसरायचं नाही. आता मगाशी जे आपण मंत्र म्हणालो, स्तोत्र म्हणालो, ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, अवश्य पहा. अगदी देवासमोर बसून किंवा पूर्व दिशेला तोंड करून या मंत्रांची साधना आपल्याला करायची, जी आपण नेहमीच करत असतो. म्हणजे ही होती या वैशाख महिन्यातील सामूहिक साधनेसाठी आपल्याला कोणती मंत्र साधना करायची. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि हो मंडळी, नुकत्याच झालेल्या चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी खास करून केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या वास्तू आणि कार्यालय ठेवण्यासाठी आम्ही नेहमीच सिद्ध करत असतो. पण या चैत्र नवरात्रात सिद्ध केलेलं कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर व्हॉट्सअप करून आधी त्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच ज्यांना विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल किंवा श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ मागवायचा असेल तर त्याविषयीची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य ती वाचा किंवा व्हॉट्सअप करून जाणून घ्या आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण या महिन्याची साधना उपासना करायची. तसेच ज्यांना ऑनलाईन पद्धतीने वास्तू आणि ज्योतिष विषयाचं मार्गदर्शन घ्यायचं आहे त्यांनी आमच्या संपर्क नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्यायचं 9892156163 वरती. तर कळावे लोभाय असावा असं म्हणून आपण विश्रांती घेऊया आणि हा वैशाख महिना आपल्याला आनंदाचा समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.